पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे बिरोबा यात्रा महोत्सवानिमित्त निलेश लंके यांनी हजेरी लावली व त्यांचा गावकऱ्यांनी अतिभव्य सत्कार सोहळा आयोजित केला. त्यांना JCB मधून फुलं टाकण्यात आले होते व त्यांना पिवळा फेटा व बिरोबाच्या यात्रेतील घोंगडी आणि हातात काठी देऊन त्यांची घोड्यावर अक्षरशः स्वारी काढली होती. त्यामुळे सर्व नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह होता आणि या उत्साह वातावरणामध्ये शर्यतीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचं उद्घाटन माननीय खासदार निलेशजी लंके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Aadhar Newsशी बोलताना खासदारांनी काय प्रतिक्रिया दिलीत, आमचे प्रतिनिधी रावसाहेब वरपे, अहमदनगर.
आमच्या धनगर बांधवांच्या आजचा दिवस हा एक आनंदाचा दिवस म्हणून आम्ही या दिवसाकडे पाहतो, कारण बिरोबा देवाचा भंडारा साजरा करीत असताना आमच्या महाराष्ट्रातील, आमच्या ढवळपुरी परिसरातील जे धनगर बांधव बकराकडे जातात, ते सुद्धा आज या यात्रेला येतात आणि एक आनंदाने आजचा दिवस हा घोडा आपलं बैलाचे आपलं घोड्याची स्पर्धा असो, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी हा यात्रा उत्सव पार पडतो. आमचे सर्व महाराष्ट्रातील असंख्य आमचे बांधव या ठिकाणी या यात्रेला येत असतात.